बाराच वेळ जातोय, गती घ्या. सुटला भव्य आणि दिव्य अशा करंजेपुलकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये एकूण 7 गाड्या पळतात आणि 7 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. बघूया कोण बाजी मारतोय. गाडी क्रमांक 4 मध्ये अतिशय सुंदर अशी पड्याल गाडी पळते आणि सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे छोट्या ड्रायव्हर माळेगावकरांचं निर्विवाद वर्चस्व.
राजाच्या पाठीमागं पावलावर पाव ठेवून चाललाय असा हा सोन्या.
गाडी क्रमांक 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी आई पद्मावती प्रसन्न श्री स्वामी समर्थ समरजित प्रतीक इंगवले भुगाव आणि नस्तनपूर बैलगाडा संघटना नाशिक या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली आई पद्मावती प्रसन्न श्री स्वामी समर्थ प्रसन्न समरजित प्रतीक इंगवले राजा फॅन्स क्लब भुगाव आणि रुपेश शेठ चोंदे यांचा या ठिकाणी.